आता मला सांगा, आता इथं मूर्ती ही नंतर केली का कसं?
हो, नंतर केलेली.
आत्ता केली.
हो.
आणि मला सांगा का शिवलिंग कुठे आहे आता?
हे बघा, हे जे पाच हे आहेत ना, हे शिवलिंग आहे.
हां.
आपण जसं खंडोबाला आलो का आपण पाच खोबऱ्याचे नैवेद्य ठेवत असतो, तसं ते शिवलिंग जे आहे ते स्वयंभू आहे, जिथे पाच प्रकारचे तुम्ही उंचवटाचा भाग तुम्ही पाहत असाल.
हां हां.
त्यामुळे हे सगळं आमचं
म्हणजे हे ह्या उंचवट्याची आख्या आहे का काय? म्हणजे हे असं जेजूरला पण असंच आहे का?
ही पाच लिंग, ही पाच लिंग एकदम स्वयंभू आहेत, हे हलतच नाही.
हां. बर.
एकाच दगडाचा तो भाग आहे.
एकाच दगडामध्ये कोरलेली आहेत, परंतु हे अजिबात हलत नाही. किती वर तुम्ही काही JCB लावा ना तर काही लावा, ते हलतच नाही.
म्हणजे खाली खूप मोठा खडक आहे आणि त्याच्यामध्ये हे लिंग आहे.
हा, त्याच्यामध्ये हे लिंग आहे.
त्याचा प्रयत्न केला होता का हलवायचा?
अहो, लय वेळा प्रयत्न केला आहे गावकऱ्यांनी, लय वेळा प्रयत्न केला आहे ते उचलून घ्यायचं होतं, पण ते हालतच नाही. तर उचली तर कुठं, ते हालतच नाही जागेवरून.
ह्या अडीअडचणी यावा नाही, कारण कसं आहे, प्रत्येकाला काय वाटतं माहिती आहे का, का ह्या अशा काही गोष्टीमध्ये शेवटी दैवी शक्ती आपण मानतो हिंदू संस्कृतीमध्ये, तर नको त्या गोष्टीला हात जबरदस्ती करणं योग्य नाही.
जबरदस्ती करणं योग्य नाही.
आणि याची अजून एक आख्यायिका जर सांगायचं ठरलं, पूर्वीचं जे आमचं मंदिर होतं त्या मंदिरामधली जी आमची मूर्ती होती ती मूर्ती आम्ही काढायचा फार प्रयत्न केला, पण ती मूर्तीच निघत नव्हती. आम्ही फार अक्षरशः हतबल झालो अध्यक्ष. तर त्यावेळेस तिकडचं
शिवलिंग काढल्याच्या नंतर ही मूर्ती
शिवलिंग ज्यावेळेस हल्लं गेलं, तिकडं आमचं एक शंकराचं मंदिर आहे, ते ज्यावेळेस शिवलिंग हल्लं गेलं तेव्हा ही मूर्ती दोन माणसांनी लगेच निघली. म्हणजे फार गोष्टी आहेत ज्या जपल्या गेल्या पाहिजेत.
म्हणजे काही लोक याच्यावर विश्वास ठेवणार नाही, पण हे सत्य आहे.
ही सत्य, ही वस्तुस्थिती आहे. आमच्याही गावात कोणतंही शुभ कार्य करायचं ठरलं किंवा काही असेल तर आम्हाला पहिले इथं ग्रामदैवत आमचं खंडोबाचं मंदिर आहे, इथं आडनोड आम्हाला व्हावंच लागतं आणि याच्यानंतरच आम्ही कोणत्याही कामाची सुरुवात इथूनच करतो. आणि इथे एकदा येऊन जर तुम्ही नतमस्तक झाला तर तुमच्या कोणत्याही गोष्टीला आजपर्यंत तरी विघ्न आलेलं नाही आहे.
आता हे 1-1.5 वर्षामध्ये बांधून पूर्ण केलं आणि हे भीमाशंकर म्हणजे हेमाडपंथीच पाहिजे असं कसं ठरलं?
हो, कारण सर्वच आम्ही खूप सारी मंदिरं पाहिली गेली. खंडोबा हा एक शंकराचाच अवतार आहे आणि भीमाशंकर आपलं एक म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे का ज्योतिर्लिंगापैकी एक फार मोठं देवस्थान म्हणजे भीमाशंकर आहे. तर आमच्या लोकांचा असा एक आग्रह होता की आपल्याला जर मंदिर बांधायचं आहे तर आपण हे असं केलं तर काय अडचण नाही.
हे काय इथं लग्नपत्रिका पण ठेवली देवाला.
हो, लोकांनी सगळे शुभकार्य करत असताना इथूनच सुरुवात केली जाते. त्यामुळे असं आम्ही एक भीमाशंकरची प्रतिकृती एक जुन्नर तालुक्यामध्ये इथे जाधववाडीमध्ये
अशी किती मंदिर आहे जुन्नर तालुक्यामध्ये? तुम्ही तर पाहिले असेल, अनेक ठिकाणी जाता असाल.
JUNNAR तालुक्यात जर म्हणायचं ठरलं तर साधारणतः बोटावर मोजणे इतके, जसं कुकडेश्वराचं मंदिर वगैरे, जेवढी पण मंदिरं आहेत दगडी काम, ही सगळी जुन्या काळातली कामं आहेत. आता नवीन तर कोणतंच काम नाही आहे.
बरं, तुमच्या मंदिरात मी ऐकलं की जवळजवळ 35 एकर जमीन हे देवाची आहे इथं.
हा देवस्थान ट्रस्ट,
मग आता हे बाजूला दिसतोय ऊस देवाचाच आहे का?
हो, हे देवस्थान ट्रस्टची जागा आहे. ही देवस्थान ट्रस्टची जागा आहे. तर हे साधारणतः एक आता हे 9 वर्ष चाललेलं आहे. 9 वर्षापूर्वी इथली जमीन डेव्हलप झाली, जशी इकडची डेव्हलप नाही झाली तशी पडीक होती, तशी ही जमीन आम्ही डेव्हलप केलेली आहे.
पडीक होते आधी.
ही जमीन डेव्हलप करत असताना गावाचा एक अर्निंग सोर्स, काहीतरी उत्पन्नाचं साधन गावाला हवं आहे, त्यासाठी आम्ही काय केलं का एक लिलाव पद्धत ही सगळीकडेच होत असते.
हा करायला द्यायचं, त्या बदल्यात उत्पन्न घेऊन सप्ताह वगैरे काय असेल ते देवाच्या कामासाठी यूज करायचं.
हा हा त्या बदल्यात उत्पन्न घ्यायचं. सप्ताह, हा गावात सप्ताह आहे, खूप सारे गावात कार्यक्रम असतात, देवस्थान ट्रस्ट मार्फतच भरवले जातात. मग त्यासाठी आम्हाला ह्या मंदिराला साधारणतः आमचा अंदाजे 1 कोटीच्या वर आमचा आता आकडा गेलेला आहे.
खर्च किती आला मंदिरासाठी?
सगळ्या गोष्टी जर पाहायला गेलं तर.
म्हणजे अजून परिसर विकास धरून.
हो हो हो, परिसर विकास अजून बाकी आहे.
अच्छा अच्छा. मला सांगा का कोणत्या ठेकेदारांनी काम केलं हे?
मुरलीधर केंद्रे म्हणून एक ठेकेदार आहेत, हे बीड म्हणजे <clears throat> नांदेडचे आहेत.
कुठले ते?
नांदेडचे. त्यांनी आपल्याच जवळ रांजणी गावामध्ये नरसिंह मंदिराचं काम केलेलं आहे.
हां हां.
आत्ता लेटेस्ट 1-1.5 महिन्यापूर्वी निमगाव साहेबामध्ये पण विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं पण काम त्यांनाच मिळालेलं आहे. आणि चांगले ठेकेदार आहेत, चांगलं केलं.
चांगलं केलंय म्हणजे कामाबाबत काही तक्रार नाही. आणि मग हा बैलगाडा घाट कधी बांधला?
हा बैलगाडा घाट देखील एक साधारणतः 15-20 वर्षापूर्वीचाच घाट आहे. हा सगळा इकडे डोंगराळच परिसर होता, ते इथे त्यावेळेस बैलगाडा घाट बांधला गेलेला आहे. मग आणि हो, दरवर्षी चैत्र पौर्णिमेला ज्यावेळेस आमची यात्रा असते हनुमान जयंतीला, त्यावेळेस आम्ही इथे बैलगाडा,
मग होतात का शर्यती? आता हा खडकाळ जमीन आहे ही तुमचीच आहे का गावची?
हो, संपूर्ण देवस्थान ट्रस्टचं आहे,
सगळं टोटल टोटल.
ते मैदान दिसतं ते पण.
देवस्थान ट्रस्टच आहे.
अरे वा, म्हणजे तुम्हाला खूप वाव आहे इथं म्हणजे विकास करण्यासाठी.
हा भविष्यात स्कोप करण्यासाठी खूप वाव आहे.
नाही नाही, विकास करायला भरपूर व्हावे.
चिंचेचा बाग लावलेला आहे खाली.
हा
चिंचेचा बाग लावला खाली इथं.
इथं चिंचेचा बाग लावला खाली.
खाली ना? हा, म्हणजे आता ते गवत वगैरे उगवले पण
हो,
हा,
चिंचेची झाडं
चिंचेचा.
त्याच्यामध्ये.
लावलेत.
हो, म्हणजे जेजुरीसारखं चिंच पण.
बर. नाही नाही, इथं लुक इतका भारी ना नॅचरली का लोक जर एकदा व्यवस्थित झालं ना हे डेव्हलप, लांबून लांबून लोक येतील, पिक्चर सुद्धा निघतील इथं.
हो, नाही आत्ताच तुम्ही येस नाही 1-2 पिक्चरचे.
हा पूल कुठला?
हा इथून पलीकडे निमगाव साव्याला जावं लागतं.
हा हा.
हा त्यावेळेसचा केटी बंधारा आहे.
बर.
हा कोल्हापुरी बंधारे ज्यावेळेस केले गेले फार जुन्या काळातले, ते हा एक प्रकारचा बंधारा आहे.
हा हा.
पण इथे आमचा एक पूल आता मंजूर झालेला आहे.
पण हे जे दृश्य आहे ते परत बघायला मिळणार नाही.
नाही, इथे खूप सारे आता आम्ही जे पाहतोय ना, आता हल्ली लग्नाची जी मुलं आहे, जे प्री वेडिंगसारखे आता एक फॅड नव्याने आलेलं आहे, तर बरीचशी मुलं मुली आता हिंदू संस्कृती म्हणून एक जिथे दगडी बांधकाम मंदिर आहे तिथे येऊन फोटो शूटिंग करतात. तर आमच्या इथे पण बरीचशी लोकं येऊन फोटो शूटिंग करतात.